नंबरचे पलवान चला, दोन्ही कुस्त्या आम्ही एकाच वेळा लावणार आहे. चला या, थांबू नका. राघो ठोंबरे, राहुल सोर, चला या. आता तुमच्या देखत गुरुजी कितीदा पुकार दिला? 25दा पुकार दिला. पोरे येत नाहीत, ती निर्णय तुम्ही घ्यायचा. हा एक चांगला निर्णय असा घ्या, एक पुकार दिला का पवार सरच्या खात्यात 100 रुपये मताने येतात, त्यांच्या अकाउंटमधलं कमी करायचं, असं ऑनलाईन सिस्टीमच करायची. हा एक पुकार दिला का <laughs> संग्राम चला तुम्ही या, संदीप मोठे तुम्ही या. 1 नंबर साठी लढणारे पहलवान 1,51,000 रुपये. पृथ्वीराज आणि अनुराग पाटील इकडे लढायला लागलेला आणि पृथ्वीराज पाटलांना पकड मजबूत केलेली आहे. उठा विशाल, शबास, आला ब्लॅक टायगर. शबास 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 शबास, बल्ले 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 बल्ले, कर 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 कर, थई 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 थई, काय रणसिंग वाजायला लागलेला. हो बस बस बस, ए कलर लागल की काय ब्रँडेड कलर लाभला व त्याला पंढरीच्या पांडुरंगासारखा कलर गेला तर पैसे परत आहेत. लाईट घालवून त्याची कुस्ती लावा, लई चमकते. पायाच्या नखापासून डोईच्या केसापर्यंत गडी एकाच कलरचा, हसला तर दात पांढरा दिसते त्याचा. अमित सोर आणि मंगेश माने अजून काही घडलं नाही. आला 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 राघू ठोंबरे आला, सर्वांचा लाडका पहलवान राघू ठोंबरे आला. कुस्ती सुटणार नाही एकही सुद्धा, असा कणका निर्णय घेतला यात्रा कमिटीनं. घामाचा कष्टाचा पैसा आज रथावरती किती देणगी आली? 22 लाख रुपयाची देणगी आली. गतवर्षी 19 लाख रुपयाची देणगी आली. ती छोटस गाव आहे पण देव देश धर्म कार्यावरती किती प्रेम करते बघा. ज्या देवाच्या आशीर्वादानं माझा सुखी प्रपंच चाला, लक्ष्मी माझ्या घरात पाणी भरते, त्या देवासाठी दोन हातानं पैसे खर्च करणारी मंडळी, सत्कार्यावरती पैसा खर्च करणारी मंडळी. ज्या पांढरीत मी राहतो, ज्या पांढरीचं मी अन्न खातो, त्या पांढरीचं कुठं मी देणं लागतो. ग मायाबू फेडीना तुझा पांग सारा, आणि ना आरतीला चंद्र सूर्य तारे, आई आहे अजून मी ताना, शब्दात सोडा माझ्या आता हळूच पाना. आपल्या गावच्या मातीवरती प्रेम करणारे ज्ञानेश्वर सर, ते रुमाल काढा, माती लागू दे पॅन्टला थोडी. हा 70 रुपये टॉर्चला जातात म्हणून तुम्ही तसं करायला लागला, पण या मातीत एक वेगळंपण आहे. ही आपली माती आहे आणि आपल्या मातीशी नाता आपण जपायचा. अहो मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चोल, अवघा आयुष्य मातीत घालवावं लागतं. हो जीना यहा मरना यहा, या सिवा जाना कहा. सर जी माणसं मातीवरती पाय ठेवून चालतात ना, तीच माणसं अजरामर होतात.
हो घोटना आतली आता एक कुस्ती निकाली निघाली, एक कुस्ती घेतली जाते. राघो काढा ती अप्पर, राहुल काढा ती शर्ट. आणि या कुस्तीला पंच म्हणून दोन वस्ताद मंडळाची नेमणूक होते. विठ्ठल राजाराम माने साहेब आपण आखाड्यावरती या आणि दादासाहेब विष्णू माने आपण आखाड्यावरती या. 2 नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून विठ्ठल राजाराम माने आणि दादासाहेब विष्णू माने आपण आखाड्यावरती या. राहुल सोर आलेला हो आणि जबरदस्त इच्छा, बल्ले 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 हो बची गयो. पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मांडवेकर विजयी झाला. टाळा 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 टाळा.